लोकसेवा वात्सल्य विद्यार्थी सहाय्य योजना. बाहेर गावांहून पुण्यात शिक्षणासाठी येऊ इच्छिणाऱ्या व फार्मसीमध्ये करिअर करू इच्छिणाऱ्या गरजवंत विद्यार्थ्यांकरिता लोकसेवा प्रतिष्ठानतर्फे लोकसेवा वात्सल्य विद्यार्थी सहाय्य योजना सुरू करण्यात आली आहे. आमची उद्दिष्टे: मोफत वसतिगृह सुविधा, दुर्गम भागातील अनाथ विद्यार्थ्यांस प्रथम प्राधान्य, उच्च शिक्षणासाठी इच्छुक पण आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांना अर्थसहाय्य उपलब्ध करणे, दुर्गम भागातील विद्यार्थ्यांना उच्च शिक्षण उपलब्ध करणे, शिक्षणाकरिता बाहेरगावातून येऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांची सोय करणे. पात्रता: विद्यार्थी हा बारावी विज्ञान शाखेतून उत्तीर्ण असावा. विद्यार्थ्याने लोकसेवा कॉलेज ऑफ फार्मसी महाविद्यालयामध्ये तिसऱ्या फेरीत अथवा संस्था स्तरावर प्रवेश घेतलेला असावा. पालकाचे वार्षिक उत्पन्न आठ लाखांपेक्षा कमी असावे. विद्यार्थ्याने इतर कोणत्याही ठिकाणी प्रवेश घेतलेला नसावा. दुर्गम भागातील कमी शेतजमीन असलेले शेतकरी आणि कामगार वर्गातील विद्यार्थ्यांस प्राधान्य. चालू शैक्षणिक वर्षामध्ये पंच्याहत्तर टक्के हजेरी अनिवार्य. आवश्यक कागदपत्रे: लोकसेवा कॉलेज ऑफ फार्मसी महाविद्यालयामध्ये प्रवेश निश्चित केल्याचा पुरावा, विद्यार्थ्याचे आधार कार्ड, पालकाचे आधार कार्ड, फोटो, उत्पन्नाचा दाखला, प्रतिज्ञापत्र. मर्यादित जागा मुली चार, मुले दहा. प्रथम येणाऱ्यास प्राधान्य. प्रवेशाची अंतिम मुदत दिनांक तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस. अधिक माहितीसाठी संपर्क एक्क्याऐंशी एकोणपन्नास छप्पन्न सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर, ब्याण्णव सव्वीस बावीस शून्य तीन अठ्ठ्याण्णव आणि अठ्ठ्याऐंशी शून्य पाच चव्वेचाळीस चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर. Lokseva college of pharmacy, Phulgaon, Pune.